नमस्कार, मी अंजना. आपण बघत आहात Divya Bharat B S M news. आजची ठळक बातमी. खासदार भास्कर भगरे यांनी संसदेच्या अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी ठणठणीत व्यथा मांडल्या. एल Divya Bharat B S M news वृत्तसेवा, नाशिक, बुधवार दि तीस जुलै दोन हजार पंचवीस, दिल्ली दि तीस. प्रतिनिधी डॉक्टर भागवत महाले. नाशिक जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार भास्कर भगरे यांनी संसदेत पुन्हा एकदा आपला ठसा उमटवला आहे. पावसाळी अधिवेशनाच्या निमित्ताने त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा थेट लोकसभेच्या सभागृहात मांडत केंद्र सरकारचे लक्ष नाशिक जिल्ह्यासह देशभरातील कांदा व द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणींकडे वेधले. खासदार भास्कर भगरे यांनी नाशिक जिल्ह्यातील आणि देशभरातील कांदा, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा अत्यंत अभ्यासपूर्ण, स्पष्ट व ठामपणे संसदेत मांडल्या. त्यांच्या या वक्तव्यानंतर अनेक शेतकरी संघटनांनी त्यांचे अभिनंदन केले असून आता केंद्र सरकारनेही यावर गांभीर्याने पावले उचलावीत अशी अपेक्षा आहे. Divya Bharat B S M news Delhi प्रतिनिधी डॉक्टर भागवत महाले. जाहिरात व बातमीसाठी संपर्क अधिक नऊ एक आठ दोन शून्य आठ एक आठ शून्य पाच एक शून्य. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W Divya Bharat B S M news com. जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क अधिक नऊ एक आठ दोन शून्य आठ एक आठ शून्य पाच एक शून्य. अधिक.